दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सव्वा नऊ वाजता माणिकपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अगरवाल नगरीमध्ये एक कॉल आला की सव्वा नऊच्या सुमारास दोन इसम पिस्टल घेऊन एका सिंघवी नावाचे, रतनलाल सिंघवी आहेत, त्यांच्या दुकानामध्ये शिरले. त्यांना थोडं असॉल्ट केला आणि त्याचं वाइंडअप सुरू होतं, दुकान बंद करण्याची प्रोसेस सुरू होती. त्यांनी सर्व शोकेसमधील दागिने काढून त्यांच्या लॉकरमध्ये ठेवत असताना त्या दरम्यान त्यांनी एंट्री केली आणि विदिन पाच मिनिटांमध्ये, नऊ दहाची एंट्री नऊ चौदाला निघाले ते, विदिन पाच मिनिटांमध्ये त्यांनी दुकानातून बराचसा मुद्देमाल आपल्या बॅगेमध्ये घालून ते टू व्हीलरवरनं निघून गेले होते. ही घटना दहा जानेवारी दोन हजार पंचवीसची होती, रात्री सव्वा नऊच्या सुमारास. त्याचवेळी आम्ही तत्काळ घटनास्थळी भेट दिली, फिर्यादीशी देखील बोलणं केलं, गुन्हा तात्काळ दाखल करण्यात आला. तदनंतर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून माझ्या सर्वच्या सर्व टीम, डी बी माझ्याकडे सहा आहेत, सर्व डी बी मी ॲक्टिवेट केल्या. ए सी पी साहेब स्वतः मॉनिटर करत होते, मी मॉनिटर करत होते, पी I I O आहेत त्या गुन्ह्याचे. तर आम्ही तीनशे नऊ सहा म्हणजे जुना तीनशे चौऱ्याण्णव अन्वये गुन्हा दाखल केला. तदनंतर प्रचंड प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली, कारण हे गुन्हेगार सराईत आहेत, त्यांच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये भरपूर गुन्हे आहेत. पन्नासच्या वर अनुज चौगुले जो प्रमुख एंट्री करणारा होता, पिस्टल घेऊन गेलेला, त्याच्यावर पन्नासच्या वर गुन्हे आहेत. त्याचबरोबर मास्टर माइंड रॉयल सिक्वेरा याच्यावर देखील पन्नासच्या वर गुन्हे आहेत. अत्यंत हुशार चलाखीनं त्यांनी हे प्लॅन आखला होता. मोबाईलचा देखील वापर त्यांनी टाळला होता आणि अशावेळी पोलिसांसमोर प्रचंड आव्हान होतं. माझ्या सर्व डी बीचे टीम काम करत होत्या, खास करून वाळीव आणि माणिकपूर. माणिकपूरचा तर गुन्हाच होता आणि वाळीवचा D B A P I जुना माणिकपूर केल्यामुळे त्याला चांगलं नॉलेज होतं, तर त्यांना जरा जास्त आपण फोकस केला. नायगावची डी बी टीम देखील आमच्याबरोबर होती, असोळे तुळींज ती देखील डी बीची टीम आमच्याबरोबर होती. पण यांनी सी सी टी व्हीवर फोकस केला होता. शहरातील सर्व C C T V entry point, exit point आम्ही पाहत होतो, सगळे चेक करत होतो. हजारो C C T V check करण्यात आले, फुटेजेस कलेक्ट करण्यात आले, काहीच क्लू कुठं मिळत नव्हता. अशा वेळी पुन्हा एकदा डी बींना आम्ही बसवलं, प्रत्येक कॅमेरा पुन्हा एकदा त्यांना चेक करायला लावला. तर एका टोकपाडा इथं गाडी तबेल्यासमोरून पुढं कुठं जाते लक्षात येत नव्हतं. तर टोकपाड्याच्या पुढे गेल्यानंतर एक फुटेज आम्हाला असं मिळालं की त्यामध्ये एक हॉर्नचा आवाज येतो, एक इसम बाहेर येतो, तदनंतर ती गाडी त्या सदृश्य जी आम्हाला हवी होती ती गाडी आणि ती बॅग ही दिसून आली. मग त्याच्यावर आम्ही फोकस केलं, ते ठिकाण कुठलं आहे. त्याचवेळी आम्हाला असंही समजलं की रॉयल सिक्वेरा हा मागच्या वर्षी जेल रिलीज झालेला आहे आणि त्यांना अशा प्रकारे त्याची मोडस देखील आहे. तर या दोन्ही गोष्टी क्लब केल्या, तांत्रिक विश्लेषण केलं, प्रचंड मेहनत घ्यावी लागली. आपण सर्वजण साक्षीदार आहात त्यासाठी.
तदनंतर हा गुन्हा उघडकीस आला. रिकव्हरी देखील आमची चांगली झालेली आहे. सर्व आरोपी इन्क्लुडिंग रिसिव्हर आमच्या ताब्यात आहे, रिकव्हरी झालेली आहे.
आणि किती आरोपी पकडले आणि किती तोले माल आपण हे केला आणि काय काय त्यांच्याकडनं जप्त केलं आपण?
एकूण चार आरोपी यामध्ये मेन आहेत आणि एक आरोपी जो पाचवा आहे तो रिसिव्हर आहे. यामध्ये अनुज चौगुले आणि सौरभ राक्षे, सौरभ राक्षे हा साताऱ्याचा आहे, त्याचं कुठलंही गुन्हेगारी बॅकग्राऊंड नाही आहे, फक्त गरजू तरुण होता तर त्याचं यांनी वापर केला. साताऱ्यामध्ये देखील रॉयल सिक्वेरा अनुज चौगुले यांनी पूर्वी गुन्हे केलेले आहेत. तिथं त्यांचा एक साथीदार सीताराम मोरे हा साथीदार होता, त्याच्या मदतीनं त्यांनी सौरभ राक्षेला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं. त्याची हिस्ट्री झिरो आहे, त्याला कुठलाही गुन्हा त्याच्या त्याचा सौरभ राक्षेचा नाही आहे. असा तरुण परंतु तो गरजू आहे. तर सौरभ राक्षे आणि अनुज चौगुले हे दोघं सिंघवींच्या दुकानामध्ये त्यांनी एंट्री केली. गाडी देखील चोरीची वापरली होती. मास्टरमाइंड रॉयल सिक्वेरा आहे, अत्यंत शांत डोक्याचा आणि अनेक गुन्हे केलेला हा आरोपी आहे. मोकामध्ये ते जेलमध्ये होते. मोकामधून आत्ताच ते मागच्या जुलै चोवीसमध्ये बाहेर पडलेले आहेत. अत्यंत सराईत आहेत. रॉयल सिक्वेरानं प्लान आखला. अनुज चौगुले, सौरभ राक्षे यांनी तो प्लॅन वर्कआउट केला. सीताराम मोरे यांनी प्लॅन करता जी काही मदत लागेल ती मदत प्रोव्हाइड केली. आणि जे आफ्टर रॉबरी गुन्ह्या दागिन्यांची विल्हेवाट लावण्याचं काम रॉयल सिक्वेरानं केलं. त्यांना भालकी बिदर या ठिकाणी जाऊन त्याचा जुना एक साथीदार जेलमध्ये आहे, त्याच्या मदतीनं त्यांना या अमर निमगिरी नावाच्या मुलग्याला हे सोनं विकलं होतं.
ज्या दिवशी घटना घडली ते आरोपी कशा प्रकारे पळून गेले होते?
आरोपी अग्रवाल नगरीमधून बाहेर पडले आणि सरळ त्यांनी तुळजाभवानी उद्यानाच्या मार्गे टोकपाडाकडे त्यांनी गेले होते. ते फुटेज आम्हाला मिळालं होतं. टोकपाडाच्या पुढं कुठंच लेफ्ट साईडला ग्लास ग्लास रोडवरून आपलं नालासोपारा, राईटला सन सिटी, कुठंच कुठलाच क्लू मिळत नव्हता. आमच्या मुलांनी खूप प्रचंड वर्कआउट केलं. प्रत्येक टेम्पो, आम्हाला असं वाटलं की त्यांनी गाडी किती टेम्पो टेम्पोमध्ये डंप केली असेल आणि तो टेम्पोमधून त्यांनी निघून गेले असतील. सर्व टेम्पो आम्ही चेक केले. त्याचबरोबर एक सर्कस देखील लागली होती. त्या सर्कसमध्ये कोण चोरीचा असू शकतो का, रेकी केली असू शकतं का, याच्यावर देखील आम्ही वर्कआउट केलं. म्हणजे कुठलाही अँगल आम्ही ठेवला नव्हता. हे मोठं आव्हान होतं आमच्यासमोर, कारण आमच्या हद्दीमध्ये येऊन सव्वा नऊच्या सुमारास एका सराफाला लुटलं जातं आहे, खूप मोठं आव्हान होतं. तर ते आव्हान आम्ही ताकदीनं पेललं आणि आज सक्सेसफुलरित्या तो गुन्हा उघडकीस आलेला आहे.
ताई, त्यांच्यावरती आता मेकअप.
मॅडम, यांच्याकडे वेपन पण सापडलेलं काय ते काय त्यांची खुनाची काय पार्श्वभूमी आहे? वेपन सापडलं ते?
वेपन रॉयल सिक्वेराकडं आहे तो. आता दोन गुन्हे देखील आपण साताऱ्याचे डिटेक्ट केलेले आहेत, त्यामध्ये देखील गुन्ह्याचा वापर केलेला आहे. आणि दोन हजार अकरामध्ये यांनी एक मर्डर केला होता साताऱ्यामध्येच, तर वाई या ठिकाणी. तर तो मर्डर या वेपनने केला होता का सांगू शकत नाही, परंतु त्या तो गनशॉटच होता आणि त्याद्वारेच ते ते अटक पण होते त्यामध्ये. ह्याची पार्श्वभूमी खूप जबरदस्त आहे. हे हार्डकोर क्रिमिनल आहेत.
मॅडम, रँडमली रँडमली मयंक ज्वेलर्सला त्याने टार्गेट केला की त्या रेकी केली, असे काही केलं?
मॅडम, हे कुठे?
रॉयल सिक्वेरा इथं राहणार आहे, तो वसईचाच आहे. त्याला वसईची पूर्ण टोपोग्राफी माहीत आहे. आता तो जुलैपासून आत्तापर्यंत बऱ्यापैकी त्यांना स्टडी केला चार पाच महिने, तेव्हा लक्षात आलं की अगरवाल नगरीमध्ये सोनाराचं दुकान आहे, तिथं रात्री सव्वा नऊला हलचल कमी असते, लोकं कमी असतात आणि या नऊ सव्वा नऊच्या दरम्यान वाइंडअप करतात. कधी वडील बसतात, कधी मुलगा बसतो. याचा स्टडी त्याचा झाला होता. मास्टर माइंड रॉयल सिक्वेरा आहे.
मॅडम, काही ज्वेलर्सकडे सेक्युरिटी नाही आहे, सेन्सर नाही आहे, काय त्यांना तुम्ही आवाहन करणार?
आताही त्यांच्यावरती मकोका लावण्यात येणार आहे का आता?
आम्ही सर्व ज्वेलर्सना खरोखर आव्हान करतो. सोन्याची किंमत आता तुम्ही सर्वजण जाणता, सत्तर ऐंशी हजार तोळे झालेली आहे. त्यामुळं त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सहसा सकाळी शोकेसमध्ये लावताना किंवा रात्री शोकेसमधून लॉकरमध्ये ठेवताना दुकान बंद, शटर बंद करून, लॉक करून ते प्रोसेस केली जाते. पण इथं मात्र तसं झालं नव्हतं. अलार्म सिस्टीम पण नव्हती, वॉचमन पण नव्हता. तर सोन्याची व्हॅल्युएशन पाहता सराफ असोसिएशन असोसिएशन देखील आम्ही बोललेलो आहोत की त्यांनी देखील अवेअरनेस आणावा. आम्ही तर सदैव चोवीस तास ऑन ड्युटी आहोतच, परंतु घटना टाळणं सगळ्यात बेस्ट असतं. तर त्याकरता ह्या बारीक बारीक गोष्टी जर केल्या तर ह्या चोरांचं मनोधैर्य वाढणार नाही आणि अशा घटनांना चांगल्या प्रकारे अटकाव लावता येईल आपल्याला.
मॅडम, सौरभ राक्षेला तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होता, त्याला काय मिळणार होतं त्याच्यामध्ये?
आताही त्यांच्यावरती मकोका लावण्यात येणार आहे का मॅडम?
कशामध्ये
सौरभ राक्षेला यांनी घेतलं,
शेअर काय मिळणार?
त्यांनी शेअर चांगल्या प्रकारे, तो तसा चांगला भागीदार आहे. एकोणीस लाख मिळाले होते, पाच लाख तीस, पाच लाख तीस तिघांना समान वाटप केलं जेणेकरून भांडण होऊ नये. आणि मोरे साहेबांनी जे त्यांना माणूस प्रोव्हाइड केला होता त्या सीताराम मोरेला देखील त्यांनी दीड लाख दिलेले आहेत. त्यामुळे ते वाटप करण्यात एकदम तरबेज आहेत, जेणेकरून भविष्यात कुठली वादावादी होऊन गुन्हा उघडकीस येऊ नये, त्याची ती मोडच असावी.
प्रत्येकाला पाच लाख वाटप केलं.
किती किंमतचा मुद्देमाल होता आणि त्यापैकी रे रिकव्हरी किती झाली?
ॲक्च्युली पहिल्यांदा हा साठ तोळ्याचं त्यांनी पहिल्यांदा फिर्याद दिली होती, त्यांना इन्शुरन्स देखील आहे. त्यानंतर त्यांनी चाळीस तोळे वाढवले. मग आम्ही सर्व आरोपींना सेपरेट सेपरेट इंट्रॉगेट केलं तर त्यांनी एकूण गेल्या गेल्या सोनं काढून तीन आरोपी एकाच ठिकाणी होते, अनुज चौगुले, रॉयल सिक्वेरा आणि सौरभ राक्षे. तिघांनी तिघांना आम्ही वेगळं इंट्रॉगेट केलं तर त्यांनी तिघांनी एकच फिगर सांगितलं की सत्तेचाळीस तोळे सोनं त्यावेळी होतं. त्या वजन केलं त्यांनी, वजन काटा देखील त्यांच्याकडे छोटा होता. सत्तेचाळीस तोळा आणि समथिंग ग्रॅम होतं. तदनंतर त्यांनी भालकीला जेव्हा रॉयल सिक्वेरा गेला तर अनुज मोरेकडे आम्ही इंट्रॉगेट केलं तर सत्तेचाळीस तोळे होतं. तदनंतर आठवल्यानंतर ते जवळ एकोणतीस तोळे झालं होतं ओरिजिनल. तर त्यांनी ओरिजिनल एकोणतीस तोळ्याची लगड आम्हाला दिलेली आहे.
त्यांचा अंडरवर्ल्डशी काय संबंध वगैरे आहे का मॅडम?
आठवलं त्यांनी सोनं सगळं?
सध्या त्याच्यावर काय बोलू शकत नाही, तशी काही पार्श्वभूमी दिसत नाही आहे. एक छोटा ग्रुप करून तो काम करतो. आता सौरभची एंट्री करणं म्हणजे नवीन मुलगा घेणं गरजू आहे की जो फुटणार नाही. त्याचबरोबर वाटप करताना देखील समान वाटप केल्यामुळे कुणावर अन्याय होत नाही, त्यामुळे तो पुन्हा जाऊन तक्रार कुठं करण्याची शक्यता नाही. पूर्ण कोल्ड ब्लडेड प्लॅनिंग त्याचं असतं. अंडरवर्ल्डशी अजून काही लिंक लिंकेजेस आम्हाला मिळालेले नाहीत, पण मुंबईत त्याचे बरेच गुन्हे आहेत.
रिसिव्हरचा.